4 महिन्याच्या परिश्रमाने मराठा आरक्षण देण्यास सरकार यशस्वी झाले आहे. आरक्षणास कायदेशीर धोका होऊ नये यासाठी Devendra Fadnavis व अजितदादा पवार यांनी विशेष लक्ष दिले. मराठा समाज मागास आहे याची सविस्तर मांडणी करण्यात आली आहे. Eknath Shinde.
झाले, लाखा लाखांचे मोर्चे झाले, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या मोर्चांनी कधी सहनशीलता, शिस्त मोडली नाही. शांतता आणि संयमाने ते सर्वजण वागले. आणि म्हणून मी मनोज जरांगे पाटील यांना देखील आवाहन आणि विनंती करतो की आम्ही जे बोलतो ते करतो. आणि म्हणून सरकारने 3-4 महिन्यामध्ये हा सगळ्यात मोठा प्रश्न आज मार्गी लावलेला आहे. हा मराठा समाजाचा विजय आहे, हा मराठा ऐक्याचा विजय आहे आणि हा जिद्द आणि चिकाटीने ध्येयाने दिलेल्या लढ्याचा विजय आहे. मराठा समाजाने गेल्या 5-6 महिन्यात खऱ्या अर्थाने अनेक आंदोलनं केली, परंतु ती आंदोलनं शिस्तीने शांततेने व्हावी अशा प्रकारचा सगळ्यांचा प्रयत्न होता. परंतु काही ठिकाणी नक्कीच या आंदोलनामध्ये गालबोट लागलं, ते लागायला नको होतं. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं हे आपल्या सरकारला, आपल्या राज्याला भूषणावं नाही आहे. आपल्या राज्याला एक वेगळी परंपरा आहे, वेगळं आपलं एक कल्चर आहे आणि म्हणून आपली एक वेगळी संस्कृती आहे. आणि म्हणून यामध्ये जे काही झालं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला देखील यांच्या व्यथा आणि वेदनांची माहिती आणि जाणीव आहे. आणि म्हणून गेले 4 महिने कुठल्याही दुसरं काम म्हणजे पूर्णपणे झोकून देऊन ही सगळी आमची टीम या ठिकाणी काम करत होती, हे मी या ठिकाणी मुद्दाम सांगतो. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती, शिक्षणासाठी आर्थिक मदत, त्यांच्यासाठी हॉस्टेल ही सगळी व्यवस्था आधी केली होती. परंतु एकेकाळी प्रगत असलेला मराठा समाज आताच्या काळाच्या ओघात मागे पडला आणि शैक्षणिक आणि आर्थिक सामाजिक दृष्ट्याही तो मागे लोटला जातोय. अशा वेळेस आपण त्या समाजाच्या मागे उभं राहणं, त्याचा मागासलेपण दूर करण्यासाठी आरक्षण मिळवून देणं हा एकमेव पर्याय आमच्या समोर होता. आणि म्हणूनच या परिस्थितीमध्ये आरक्षण मिळवून द्यायचा हा निर्धार आपल्या सरकारने केला.